हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी पुन्हा एकदा सुरुवात करते. तर आपल्या घरामध्ये संध्याकाळी सकाळी आपण जी देवपूजा करतो, संध्याकाळी दिवा का लावला जातो, त्याचे काय फायदे आहेत, त्याचे महत्त्व काय आहे, नेमकं कशामुळे आपल्या घरामध्ये दिवा लावला जातो. संध्याकाळी मुख्य दरवाजावर पण आपण दिवा लावत असतो. काही घरांमध्ये तुम्ही पाहिलं असेल पाण्याचे असे बाऊल ठेवलेले असतात, ते का ठेवलेले असतात, त्याच्या पाठीमागं सत्य गूढ काय आहे नेमकं, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मामध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये रोज सकाळी संध्याकाळी पूजा केलेली असते, आरती केली जाते, घंटा वाजवली जाते, शंख वाजवला जातो. हे कशामुळे केलेले जातात? हिंदू धर्मात उपासनेचे काही नियम आहेत, ते कसे आहेत, नेमकं काय कारण काय आहे, दिवा कशामुळे लावला जातो जातो? मान्यतेनुसार आपल्याला घरात नियमित आपण पूजा केली तर घरात सुख शांती ही लाभत असते. तसेच आपल्या घरात कुटुंबावर आपल्या परिवारावर आपल्या देवतेचा आशीर्वाद असतो, कुलदेवतेचा आशीर्वाद असतो. आपल्या घरामध्ये शांती समृद्धी सुख यावं म्हणून आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. यामुळे आपण आपल्या घरामध्ये दिवा हा लावत असतो. आपण जेव्हा आपल्या देवांची पूजा करत असतो तेव्हा सर्वात पहिल्यांदा आपण दिवा लावत असतो का? तर सर्वात पहिल्यांदा अग्नी म्हणजेच आपला दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा असतो. संध्याकाळी मुख्य दरवाजावर आपण जर दिवा लावला तर संध्याकाळी, सकाळी आणि रात्रीच्या वेळी पण तसे सांगायचं म्हटलं, सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहावी किंवा ती आपल्या घरात कधी येते तर एक तर सकाळी संध्याकाळी दिवस मावळताना आणि संध्याकाळी रात्रीची पण आपल्या घरात लक्ष्मी येऊन जाते. त्याचं म्हणणं त्याचं कारण असं आहे की आपण म्हणतो आपल्याला काही समजत नाही, काही कळत नाही, आपल्या घरात काही लोकांच्या घरात दारिद्र्य आहे, दुःख आहेत, संकट आहेत. काही जण दिवस सकाळी दिवस उजडून गेला तरी दहा साडेदहा अकरापर्यंत झोपतात काही घरांमध्ये. अशा घरामध्ये लक्ष्मी पण राहत नाही. आणि संध्याकाळी दिवस मावळला तरी ते घरात लोक झोपलेलीच असतात, दिवसभर मोबाईल बघायचं, कामं करायची नाहीत, काही नाहीत. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जर दिवसभर कामं नाही केली, काही नाही केलं, कष्ट जर नाही केले, कष्टाला फळ मिळतं. तुम्ही जर कष्टच केले नाहीत, फक्त देवाची उपासना केली की मला पैसा मिळू दे, प्रॉपर्टी मिळू दे, मला हे पाहिजे ते पाहिजे, पण तुम्ही त्याला कष्ट करायला पाहिजे. कष्ट केलं तर तुम्हाला देवही साथ देईल, भाग्यही साथ देईल. कष्टाला पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्या मेहनतीला, आपली मेहनत करण्यावर तुम्ही ताकद लावा, कारण की मेहनतीवरच सगळं आहे. आपण जर मेहनत केली तर आपल्याला भाग्याची साथ पण मिळेल. आणि आपण म्हणतो ना, प्रयत्नांशी परमेश्वर, म्हणजेच आपण जेवढे प्रयत्न करू तेवढ्या गोष्टींमध्ये आपल्याला पर परमेश्वर पण आपल्याला साथ देईल. तुम्ही फक्त प्रयत्न तर करून बघा, सर्व काही मिळेल. तसंच आपल्या दिव्याचं पण आहे. जर आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आपण जर प्रयत्न केले, आपण आपली घरातली जी स्वच्छता आहे ती स्वच्छता केली, आपल्या घरामध्ये आपण माता लक्ष्मीचं आगमन कसं करायचं, तर सर्वात पहिल्यांदा आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर पहिल्यांदा आपण गोमूत्र आणि पाणी शिंपडून तुम्ही पहिल्यांदा आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जमत असेल तर हळदी हळदी कुंकवाने किंवा फक्त कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढा. दरवाजावर हळदी आणि चंदनाने स्वस्तिक वगैरे काढा आणि तुम्ही तिथं एक उजव्या साईडला आपण दरवाजातून बाहेर पडतो या दिशेने उजव्या साईडला आपल्याला दिवा लावायचा आहे एक. तो दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला त्याचा तो मुख असावं असं असा दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर. आणि आपल्याला धूप दीप करून आपल्याला तो मुख्य दरवाजा पण ओ ओवाळून घ्यायचा आहे. जसं आपण देवाची आरती करतो तसंच आपल्याला तो दरवाजा ओवाळून घ्यायचा आहे. असं का, तर ज्या घरातून लक्ष्मी घरामध्ये येत असते सर्वात पहिल्यांदा तिथे ओवाळलं जातं, त्याची पूजा केली जाते, त्या उंबरठ्याची पूजा केली जाते. हळदी कुंकू लावून माता लक्ष्मीला, माता महालक्ष्मीला आपण आगमन करायचं आहे. आपण ती आपल्या घरी यावी, आपल्या घरी स्थिर राहावी म्हणून आपण तिला प्रसन्न करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा अग्नी म्हणजेच आपला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप दाखवून आपण उंबरठ्याची पूजा करायची आहे. आपण संध्याकाळच्या टायमिंगला जर दिवा प्रज्वलित केला, आपल्या घरामध्ये कष्ट असतील, आपल्या कष्टाला फळ मिळत नसेल तर त्याच्यामध्ये त्या दिव्यामध्ये तुम्ही दोन लवंगा टाका. तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम. तुपाचा दिवा तुम्हाला लावता येत नसेल तर तेलाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये दोन लवंगा टाका आणि ते दरवाजामध्ये तिथं तुम्ही तो दिवा लावा. उत्तर दिशेला आपण दरवाजाच्या बाहेर पडेल अशा उजव्या दिशेला आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे. तर हिंदू धर्मात काही त्याचे नियम पण आहेत. पूजेदरम्यान आपल्याला दिवा लावणं खूप आवश्यक मानलं जातं घराचा मुख्य दरवाजासमोर. आणि तुळशीला हा दिवा रोज लावायचा आहे. आपण तुळशीला, तुळशी माता म्हणजेच भगवान विष्णूला तुळस ही खूप प्रिय आहे आणि माता लक्ष्मीचंच एक प्रतिरूप म्हणून तुळशीला पण आपण मानलं जातं. तुळसही खूप पवित्र आहे आणि आपल्याला माहीतच आहे की तुळस तुळशी तुळशीच्या पानांचा उपयोग आयुर्वेदामध्ये किती आहे, खूप आहे. त्याच्यामुळे तुळशीला पण खूप आपण वंदन करायचं आहे. तुळशी मातेची रोज आपण पूजा करायची आहे. जमलं तर तुम्हाला दर गुरुवारी तुळशी मातेला पाण्याबरोबर थोडंसं कच्चं दूधही तुम्हाला अर्पण करायचं आहे. तिची पण सकाळ संध्याकाळ तुम्ही दिवा लावून, दिवा अगरबत्ती धूप लावून पूजा करायची आहे.
तर त्याचा पण आपल्याला विशेष लाभ असतो. घरामध्ये संध्याकाळी घराचा आपला जो मुख्य प्रवेशद्वार असतो किंवा देवघरात आपण दिवा लावला जातो, तर त्याचे नेमके फायदे काय आहेत आता ते मी तुम्हाला सांगते. त्याचं महत्त्व काय आहे. आपले जे देवी देवता असतात ना, आपले जे आपण जे घरात मूर्ती, आपले जे देवस्थान असतं त्यांना त्यांना पूजेपासून हवन पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये सर्वात अगोदर आपण दिवा लावतो. का तर दिवा हा शुभ मानला जातो. दिवा लावण्याने आपल्या जीवनातील जे अंधार असतो तो नष्ट होतो, तो दूर होतो आणि घरातील आपली जी निगेटिव्ह एनर्जी असते ती दूर होते. शास्त्रानुसार दिवा जर लावला तर आपल्या आयुष्यातील जी संकटं असतात ती संकटं संपतात. याबाबतच म्हणजे यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही आपले वास्तुशास्त्र किंवा वास्तुशास्त्रात जो दिवा मानला जातो त्याने आपले वास्तुदोष पण दूर होतात दिवा लावल्याने. दारासमोर दिवा लावायचं म्हणजे त्याचं कारण संध्याकाळी दाराजवळ दारासमोर जर आपण मुख्य दरवाजासमोर जर आपण दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येतेच. तसेच यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी निगेटिव्हिटी आहे ती पण दूर जाते. यामुळे घरात सकारात्मक एनर्जी, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि सुख समृद्धी आणते. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण जर दिवा लावला तर आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं तुमच्या घरी जाण्याचा मार्ग दाखवत असते. आपल्या आतमध्ये खेच आपल्याला लक्ष्मी घरामध्ये खेचली जाते, म्हणून आपल्याला तो दिवा लावायचा आहे. कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहे? संध्याकाळी संध्याकाळच्या वेळी आपल्या घराच्या दरवाजासमोर आपले जो मुख्य दरवाजा आहे त्या डोअरसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याच्यामुळे आपले जे राहू राहुग्रह आहे त्याचे आपल्या जीवनावर आपल्या आयुष्यावर जे दुष्परिणाम असतील ते पण आपले दूर होतील. त्याच्यासोबतच घराच्या मंदिराजवळ तुळशीजवळ आपल्याला दिवं लावणं हे पण आपल्याला खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने आपल्याला जो आर्थिक तंगी, आपले जी पैशाची कच कटकट, पैशाची जी कच तंगी असेल, आर्थिक सामना आपल्याला करावा लागत असेल कोणत्या गोष्टीचा, पैशामुळे आपल्या घरामध्ये रोज कटकटी वगैरे होत असतील तर त्याचा सामना आपल्याला करावा नाही लागणार. तर तुम्हाला घराच्या वास्तूनुसार आपल्याला कोणकोणते कशा प्रकारे आपल्याला दिवे लावायचे आहेत, वास्तुशास्त्रानुसार आपल्याला पाच ते संध्याकाळी आठ ह्या दरम्यान आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजात दिवा असा लावायचा आहे की आपण बाहेर जर पडत असोल तर आपल्या उजव्या बाजूला दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. तर ही अशी छोटीशी थोडीशी माहिती आहे की मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि ज्याच्या घराच्या दिव्यामध्ये खरंच फूल तयार होतं ना त्याच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आणि जे पुढं येणारे त्यांचे जे दिवस असतात ना ते खूप चांगले असतात. त्याचं कारण म्हणजे मी स्वतः मी माझ्या घरात पाहते, माझ्या घरात रोज दिव्यात फूल तयार होतं आणि माझी जी प्रगती चालू आहे, माझी माझ्या आयुष्यामध्ये जी प्रगती चालू आहे, मी स्ट्रगल मी स्ट्रगल पण करते, माझा प्रयत्नांशी परमेश्वर म्हणजेच मी जे प्रयत्न करत आहे त्याला देवसुद्धा मला साथ देत आहे. स्वामी माझे बघत आहेत की मी पण कष्ट करत आहे आणि माझ्या कष्टाला ते पण फळ देत आहेत. भा आपले जे विघ्नहर्ता आहेत ते गणपती बाप्पा आहेत, ते पण मला खूप साथ देतात. माझ्या पुढे जी अनेक विघ्न येत आहेत खूप विघ्न येत आहेत, माझ्या मनात ज्या शंका आहेत, आशंका आहेत, त्या सगळ्या शंका विघ्नहर्ता जे गणपती बाप्पा आलेले आहेत ते आत्ता दहा दिवस ते आपल्या आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी झालेले आहेत. त्यांना तुम्ही विनंती करा, त्यांना तुम्ही त्यांच्या त्यांच्या शरणाला जा, तुम्ही त्यांचं शरण घ्या, तुम्हाला ते नक्कीच तुमचे जे विघ्न असतील, जे तुमचे कष्ट असतील त्यातून तुम्हाला नक्कीच ते बरे करतील, बाहेर काढतील. तुम्ही त्यांना मनापासून एकदा पोकारून तर बघा, सर्व काही मिळेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.